जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
पूर्वजांनी मिळवलेल्या स्वराज्यासाठी माझे रक्त सांडले तरी चालेल, परंतु देशद्रोही पेशव्यांचे आणि ब्रिटिशांचे कपट कारस्थान चालू देणार नाही. हे राज्य आमच्या शिवरायांनी तलवारीच्या बळावर जिंकले आहे, भाटभडवेगिरी करून नव्हे. प्रजेचे रक्षण करणे हाच माझा धर्म आहे. मी अबला आहे असे समजू नका. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकर यांच्या सुनेचे नाव लावणार नाही, असे शत्रूला खडसावून सांगणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व धनगर समाज मंदिर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज चौक व धनगर समाज मंदिर येथे अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस मुरुम ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर डुकरे, बसव प्रतिष्ठानचे रामलिंग पुराणे, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे किरण गायकवाड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे किरण गायकवाड यांनी पती निधनानंतर सती न जाण्याचा निर्णय घेऊन रूढ धर्माविरुद्धचे पहिले क्रांतिकारी बंड करत धर्माच्या नावाखाली भारतीय स्त्रीला त्या काळी शिक्षणाचा व राज्य करण्याचा अधिकार नसताना त्याविरुद्ध 29 वर्ष यशस्वीपणे राज्यकारभार चालवून महिला या योग्य राज्यकर्त्या असतात हे दाखवून देणाऱ्या अहिल्याबाई होळकर या पराक्रमी योद्धा आहेत असे सांगितले. यावेळी इतर मान्यवरांनीही आपापली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी धनगर समाज मंदिराजवळ अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा असलेल्या फलकासमोर अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा अहिल्याबाई होळकर जयंती उत्सव मंडळ व जय मल्हार ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष हनुमंत सोनटक्के, उपाध्यक्ष आकाश गाडेकर, सचिव खंडू बन्ने, दिगंबर सोनटक्के, राहुल बन्ने, विजय घोडके, सिद्धू सोनटक्के, सिद्धराम सोनटक्के, लक्ष्मण बन्ने, संजय घोडके, रतन बन्ने, रामदास बन्ने, महादेव बन्ने, गंगाधर दुधभाते यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.